नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व ताईंचे आणि माझ्या मैत्रिणींचे पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. गार्डनमध्ये ना भरपूर अशी पालक उगलेली होती आणि सध्या इकडे सुद्धा खूप पालक स्वस्त झालेले आहे. मग म्हटलं चला आता गार्डनमधलीच पालक आहे ना, तर या पालकाचे ना आपण काहीतरी बनवूया. तर त्यासाठी ना मी पालकाची पानं पानाशी तोडून आणली आणि फक्त पानं स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली. गॅसवरती ना कढईमध्ये थोडंसं पाणी ठेवलं होतं आणि त्यामध्ये ना एवढी पण पालकाची पानं मी अशी टाकून घेतली. फक्त एक पाच ते दहा मिनटं ही पालकाची पानं इथं इथे मी शिजवून घेतलेली आहे. आता ना शिजवून घेतलेली पालकाची पानं लगेचच थंड पाण्यामध्ये मी इथं टाकून घेतली आणि लगेचच मिक्सरला मला बारीक करायची होती. त्यासाठी ना इथं मिक्सरचं भांडं घेतलं आणि थंड पाण्यामध्ये टाकून एकदा ही पालकाची पानं त्यातून काढून घेतली, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली. आता त्यानंतर ना ह्याच्यासोबतच म्हणजे पालकांच्या पानासोबतच मी इथं सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यानंतर लसूण घेतला. हा लसूण मी गावाकडून आणलेला आहे आणि अद्रकचा छोटासा तुकडा घेतला. आता आहे ना बघू शकता पाणी न टाकता मिक्सरला असं हे बारीक करून घेतलं मी इथं. त्यानंतर ना एका मोठ्या ताटामध्ये मी इथं होतं गव्हाचं पीठ घेतलेलं होतं आणि दोन वाट्या मोजून घेतलं होतं बघा. आणि त्यानंतर ना ह्या गव्हाच्या पिठामध्ये ना मी आता टाकणार होते ते म्हणजे जे मिक्सरला मी बारीक केलं आहे ना पालक, मिरची आणि लसूण ते घेणार होते. पण त्याआधी ना ह्या गव्हाच्या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि जे मिक्सरमध्ये ना पालक बारीक करून घेतला होता ना एकदम, तर ते थोडा थोडा टाकून ना ह्या गव्हाच्या पिठामध्ये मळून घ्यायचं आहे. आपण इथं कणिक तयार करून घ्यायची याचं. त्यामुळे ना जो पालक बारीक केला आहे ना ते ह्याच्यामध्ये लागन तसंच याच्यामध्ये टाकायचा, एकदम जास्त याच्यामध्ये टाकलाच नाही मी. तर इथं बघू शकता मी इथं आहे ना संपूर्ण याचं असे ना थोडंसं निबार घट्ट कणिक तयार करून घेतलं इथं. आता तुम्हाला अंदाज आलाच असेल आपल्याला काय बनवायचं आहे. तर आज आपण ना आलू पालक पराठा बनवतोय. यासाठी ना बटाटे अगदी कुस्करून बारीक करून घेतले एकदम मऊसूत असे मॅशरने. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतली. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना लाल तिखट पावडर टाकली मी. त्याच्यानंतर धणे पावडर घेतली. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी जिरे पावडर घेतली बघा. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. आता कोथिंबीरसुद्धा आपल्या गार्डनमध्येच आहे बरं का. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता हे सर्व मिक्स करून घेतलं, पण मला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत होतं म्हणून मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून पुन्हा एकदा हाताच्या मदतीने मिक्स करून घेतलं याच्यामध्ये.
आता जे पीठ मळून ठेवलं होतं ना आपण, तर त्यातील चपाती एवढा एक उंडा घेतला आणि त्यानंतर संपूर्ण अशी एक मोठी चपाती लाटून घ्यायची. मधूमधून आहे ना मी इथं कोरडं पीठसुद्धा घेतलेलं आहे आणि संपूर्ण अशी पातळ चपाती लाटून घेतली पोळपाट भरून. आता स्टफिंग भरण्यासाठी म्हणजे आलू palak पराठा बनवतोय ना, तर स्टफिंग भरण्यासाठी जर आपण जे बटाट्याचं मिश्रण तयार केलं ते मिश्रण अगदी चपातीच्या मधोमध चौकोनी आकारामध्ये असं हातांनी मी थोडंसं लावून घेतलं. बघा चौकोनी आकार अगदी पातळ पातळ लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना हे सर्व मिश्रण लावल्यानंतर ना याच्यामध्ये थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पराठा अगदी चांगला फुगतो. आणि त्यानंतर बघू शकता आता चपातीची खालची बाजू, त्यानंतर इकडची डावी बाजू, त्यानंतर पुन्हा एकदा चपातीची वरची बाजू आणि चपातीची इकडची उजवी बाजू अशी मी चौकोनी आकारामध्ये फोल्ड करून घेतली, कारण मला ना हा पराठा चौकोनी आकारामध्ये बनवायचा होता. तर तुम्ही कसा चौकोनी आकार बनवता हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी ह्या पद्धतीने चौकोनी आकार इथं पराठ्याचा बनवून घेतला आहे. तर इथं मी संपूर्ण हा पराठा लाटून घेतलेला होता. त्यानंतर ना गॅसवरती मी तवा ठेवलेला होता आणि तवा चांगला तापवून घेतला. आता हा चौकोनी पराठा आहे ना, हा तव्यावरती आपण भाजून घेऊया चांगला, दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान असा चौकोनी आकार देखील आलेला आहे आणि स्टफिंग पण आपण इथं बटाट्याची भरलेली आहे. किंवा तुम्हाला जर फक्त पालकाचे पराठे आवडत असेल ना तुम्ही बनवू शकता, पण सध्या काय ना इथं ना पालकाची भाजी तर खूपच स्वस्त झाली आणि मी पण माझ्या गार्डनमध्ये पालकाची भाजी लावली होती. आणि तुम्हाला तर माहीतच आहे पाल पालेभाज्या किंवा पालक भाजी आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे, किती फायदेशीर आहे. त्यासाठी ना पालेभाज्यापासून किंवा पालकाच्या भाजीपासून आपण बने बरेच असे पदार्थ बनवू शकतो. तर मी पराठे बनवले कारण दरवेळेस तीच भाजी खाऊन खूप कंटाळा आला होता, काहीतरी वेगळं खायची खूपच इच्छा होते. तर असे हे मी इथं पराठे बनवलेले बघू शकता. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ना मी म्हटलं थोडंसं ऊन पडलं होतं, कारण आज थोडीशी थंडी कमी होती पण ऊन देखील पडलं होतं. आणि रात्री मी ना काळे हरभरे भिजू घातले होते पाण्यामध्ये. म्हटलं हरभऱ्याची भाजी पण खायला होईल, त्यासाठी मी काय केलं हरभरे भिजू घातले होते आणि एक वाफा रिकामा केला होता, तो खुरपून ठेवला होता आधीच. त्या वाफ्याची माती थोडीशी उकरून ठेवली होती आणि त्यानंतर ना मी इथं हरभरे म्हटलं असे थोडेसे उकरून दे, म्हणजे माती उकरून घेतली होती, त्याच्यामध्ये ना असे हरभरे मी खाऊन दिले थोडेसे मातीमध्ये वरच्यावर, जास्त खोल पण नाही खो खोसले इथं बघू शकता असे हरभरे मी थोडेसे लावून दिले. म्हटलं आले तर आले तेवढीशी हरभऱ्याची भाजी उगून येईन, कारण हरभऱ्याची भाजी आपल्या गावाकडं भेटतेच, इकडं पण मिळते. पण म्हटलं चला जर असा रिकामा वाफा ठेवेपर्यंत याच्यामध्ये काहीतरी लावून दिलेलं परवडन, गवत उगण्यापेक्षा तर बरंच आहे म्हटलं.
आणि संपूर्ण वाफेमध्ये ना हरभरे लावून घेतले. आणि त्यानंतर ना म्हटलं सप्लायचं पाणी आलेलं होतं आणि इथं पाणी आम्हाला तीन टाईम येतं, त्याच्यामुळं म्हटलं क पाणी लगेचच देऊन घ्यावा. दुपार झालीच होती, दुपारी सुद्धा एक तास पाणी येतं, मग लगेचच पाणी आलं होतं तर म्हटलं पाणी पण देऊन घ्यावा. आणि झाडांना पण पाणी द्यायचं, बरेच दिवस झाले होते झाडांना पण पाणी दिलं नव्हतं. तसं तर थंडीचे दिवस आहे, एवढं लवकर पाणी देण्याची गरज नाही, पण हरभरे लावले होते म्हणून. तर मी तर संपूर्ण पाणी देऊन घेतलं होतं. आणि त्यानंतर ज्या ताईंना मी इथं मोबाईल धरायला लावला होता त्या ताई म्हणे जाता जाता मी थोडीशी फुलं घेऊन जाते. मग त्यांनी ना फुलं तोडून घेतली आणि थोडासा कढीपत्ता घेऊन गेल्या. आणि त्यानंतर एका वाफेमध्ये ज्याच्यामध्ये गवती चहा आणि शेवंतीचे फुलाचे झाडं आहेत आणि गुलाबाचे, तर एका वाफेमध्ये तिथं नळी टाकून दिली तरी लगेचच पाणी सर्व वाफेमध्ये जातं, म्हणून मी तिथं नळी टाकून दिली. आणि इथं पक्ष्यांना पण मातीच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवलं होतं पिण्यासाठी. तर आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला माझं हे छोटंसं गार्डन कसं वाटलं किंवा ह्या गार्डनमध्ये अजून कोणती मी फुलांची झाडं लावायला पाहिजे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आपण पुन्हा भेटूयात एखाद्या अशाच नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.